तीन जानेवारी दोन हजार सव्वीस भारतीय स्त्री मुक्ती आंदोलनाच्या जननी, देशातील पहिल्या महिला शिक्षिका, प्राध्यापिका आणि ज्यांनी अंधकारमय समाजाला ज्ञानाचा प्रकाश दाखवला अशा क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांची एकशे पंच्याण्णववी जयंती. ज्या काळात स्त्रियांना घरचा उंबरठा ओलांडण्याची परवानगी नव्हती, ज्या काळात स्त्रीने शिकणे हे पाप मानले जात होते, अशा प्रतिकूल काळात सावित्रीमाईंनी शिक्षणाची मशाल पेटवली. आज महिला घराबाहेर पडून प्रगतीची शिखरे सर करत आहेत, त्यामागे या महामाऊलीचे अफाट कष्ट आणि त्याग आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सावित्रीमाईंच्या जीवन प्रवासाची आणि त्यांच्या क्रांतीची सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. सावित्रीमाईंचा जन्म हा तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्याशी झाला. ज्योतिराव स्वतः एक दूरदृष्टी असलेले समाजसुधारक होते. त्यांनी ओळखले होते की जर समाजाचा उद्धार करायचा असेल तर स्त्रीचे सुशिक्षित होणे अनिवार्य आहे. ज्योतिरावांनी घरीच सावित्रीमाईंना अक्षर ओळख करून दिली. सावित्रीमाई केवळ शिकल्या नाहीत तर त्यांनी शिक्षिका होण्याचे प्रशिक्षणही घेतले. ही एक मोठ्या क्रांतीची सुरुवात होती. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला. पुण्याच्या भिडेवाड्यात ज्योतिराव आणि सावित्रीमाईंनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. परंतु हा प्रवास सोपा नव्हता. सावित्रीमाई जेव्हा शाळेत शिकवायला जायच्या तेव्हा ब्राह्मणमधील लोक त्यांच्यावर शेण, दगड आणि चिखल फेकायचे, त्यांना शिवीगाळ करायचे. परंतु सावित्रीमाई डगमगल्या नाहीत. त्या आपल्या पिशवीत नेहमीच एक जास्तीची साडी घेऊन जायच्या. शाळेत पोहोचल्यावर चिखलाने माखलेली साडी बदलून त्या पुन्हा तितक्याच उत्साहाने मुलींना शिकवायला उभ्या राहायच्या. त्यांचा हा संयम आणि जिद्द आजही आपल्याला प्रेरणा देते. सावित्रीमाईंचे कार्य केवळ शिक्षणापुरते मर्यादित नव्हते. त्यांनी समाजातील प्रत्येक अनिष्ट रूढीवर, प्रथेविरुद्ध आवाज उठवला. त्या काळी विधवा महिलांची स्थिती अत्यंत दयनीय होती. अशा महिलांच्या मुलांसाठी आणि त्यांच्या संरक्षणासाठी सावित्रीमाईंनी स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले. एवढेच नाही तर काशीबाई नावाच्या ब्राह्मण विधवेच्या मुलाला अर्थात यशवंतला त्यांनी दत्तक घेतले आणि त्याला डॉक्टर देखील बनवले. अस्पृश्यांना सार्वजनिक हौदावर पाणी पिण्यास मनाई होती. हे पाहून फुलेंनी आपल्या घरचा पाण्याचा हौद सर्वांसाठी खुला केला. अठराशे त्र्याहत्तर मध्ये स्थापन झालेल्या सत्यशोधक समाजात सावित्रीमाईंनी ज्योतिरावांच्या खांद्याला खांदा लावून काम केले. ज्योतिरावांच्या निधनानंतर त्यांनी या संस्थेची धुरा समर्थपणे सांभाळली आणि ज्योतिरावांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्याचा धाडसी निर्णयही त्यांनीच घेतला.
सावित्रीमाई केवळ एक समाजसुधारक नव्हत्या, तर त्या एक उत्तम कवयित्रीही होत्या. त्या कवितांमधून त्यांच्या विचारांची प्रखरता जाणवते. त्यांचा काव्य फुले आणि बावन कशी सुबोध रत्नकार हे काव्यसंग्रह आजही दिशादर्शक आहेत. त्यांनी आपल्या काव्यातून संदेश दिला, विद्या मिळवा शूद्रांना सांगण्याला, जेणे जातील ही दुःखे करा विद्याभ्यास चला. त्यांनी शिक्षणाचे महत्त्व सांगताना म्हटले की शिक्षण हाच माणसाचा खरा दागिना आहे. अठराशे सत्त्याण्णव मध्ये पुण्यात प्लेगची मोठी साथ आली होती. लोक मरत होते, दवाखाने कमी पडत होते. सावित्रीमाईंनी आपला मुलगा डॉक्टर यशवंतच्या मदतीने प्लेगग्रस्तांसाठी रुग्णालय सुरू केले. एका बाधित मुलाला आपल्या पाठीवर वाहून दवाखान्यात नेत असताना त्यांना स्वतःला प्लेगची लागण झाली. दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी या थोर माऊलीने जगाचा निरोप घेतला. दुसऱ्याची सेवा करताना त्यांनी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. savitribai phule यांची एकशे पंच्याण्णववी जयंती साजरी करत असताना केवळ फोटोला हार घालणे पुरेसे नाही, तर त्यांनी पाहिलेले स्वप्न प्रत्येक मुलगी शिकली पाहिजे आणि स्वावलंबी झाली पाहिजे हे पूर्ण करणे हेच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. savitribai phule या केवळ एका जातीच्या किंवा धर्माच्या नव्हत्या, त्या संपूर्ण मानव जातीच्या होत्या. आज आपण ज्या मुक्त वातावरणात श्वास घेत आहोत त्यामागे सावित्रीमाईंच्या पदराचा आणि संघर्षाचा खूप मोठा वाटा आहे. अशा या क्रांती ज्योतीला मुंबई आउटलुककडून मानाचा मुजरा.